गुणोत्तर म्हणजे ना दोन राशींचं एकमेकांशी असलेलं प्रमाण. आता आपली आई इडलीचं पीठ भिजवते तेव्हा ती 2 भाग तांदूळ घेते आणि 1 भाग उडदाची डाळ घेते. म्हणजेच काय झालंय, तांदूळ आणि डाळ यांचं गुणोत्तर हे 2:1 झालं. गुणोत्तर काढताना दोन संख्यांच्या अपूर्णांकाचे सर्वात संक्षिप्त म्हणजेच लहानातलं लहान रूप करता येतं. काही वेळा राशींची एकके वेगवेगळी असतात. जर राशींची एकके वेगवेगळी असली तर त्यांचं गुणोत्तर काढता येतं. उदाहरण म्हणून एक घेऊ. 250 ग्रॅम आणि 5 किलोग्रॅम यात 250चे एकक ग्रॅम आहे आणि 5चे एकक किलोग्रॅम आहे.
पण इथे तर एकके वेगवेगळी आहेत, मग गुणोत्तर कसं काढायचं?
आता आहे ना आपण एकके वेगवेगळी असताना गुणोत्तर कसं काढायचं ते पाहूया. मोठ्या एककाचे छोट्या एककात रूपांतर करायचं, त्यामुळे दोन्ही संख्यांची एकके समान होतील. मग गुणोत्तर काढायचं. तुला ते मगाशी सांगितलेलं उदाहरण आठवलं का? त्या उदाहरणामध्ये किलोग्रॅम आणि ग्रॅम ही दोन एकके आहेत. आता ग्रॅमपेक्षा किलोग्रॅम हे मोठे एकक आहे, म्हणून आपण 5 किलोग्रॅमचे रूपांतर लहान एककात म्हणजेच ग्रॅममध्ये करूया. सांग बरं, 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम?
1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम.
मग आता मला सांग बरं, 5 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम?
5 किलोग्रॅम म्हणजे 5 गुणिले 1000 म्हणजे 5000 ग्रॅम.
शाब्बास. आता दोन्ही एकके समान झाली, 250 ग्रॅम आणि 5000 ग्रॅम. मग आता काढ बघू गुणोत्तर.
250 भागिले 5000 बरोबर 1 भागिले 20.
बरोबर. मग आता आणखी थोडी गणितं सोडव बरं. डब्यात 4.5 किलोग्रॅम साखर आहे, बरोबर? आईने मिठाई बनवताना त्यातली 900 ग्रॅम साखर वापरली. आता आईने वापरलेल्या साखरेच्या वजनाचे आणि डब्यातील उरलेल्या साखरेच्या वजनाशी काय गुणोत्तर असेल, सोडव बरं.
आईने वापरलेली साखर 900 ग्रॅम, डब्यातील साखर होती 4.5 किलोग्रॅम.
1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, म्हणजे 4.5 किलोग्रॅम बरोबर 4.5 गुणिले 1000 म्हणजे 4500 ग्रॅम. डब्यात उरलेली साखर 4500 वजा 900 म्हणजे 3600 ग्रॅम. आईने वापरलेल्या साखरेचे वजन छेद डब्यात उरलेल्या साखरेचे वजन म्हणजेच 900 छेद 3600 म्हणजेच 1/4. म्हणजे आईने वापरलेल्या साखरेच्या वजनाचे डब्यातील उरलेल्या साखरेच्या वजनाशी 1:4 असे गुणोत्तर आहे.
हर्ष रोज 1 तास 30 मिनिटे व्यायाम करतो. एक दिवसाच्या एकूण तासांचे आणि हर्षच्या व्यायामाच्या कालावधीशी काय गुणोत्तर आहे बरं? काढ बघू.
हर्षच्या रोजच्या व्यायामाचा कालावधी 1 तास 30 मिनिट. एका दिवसाचे एकूण तास 24 तास. 1 तास म्हणजे 60 मिनिट. 1 तास 30 मिनिटं म्हणजे 60 मिनिटं अधिक 30 मिनिटं म्हणजेच 90 मिनिटं. 24 तास म्हणजे 24 गुणिले 60 म्हणजे 1440 मिनिटं. एक दिवसाचे एकूण तास छेद हर्षच्या रोजच्या व्यायामाचा कालावधी म्हणजे 24 तास छेद 1 तास 30 मिनिटं म्हणजे 1440 छेद 90. आता मी भागाकार करतो. अंश व छेद यांना 90ने भाग दिला म्हणजे 16/1 म्हणजेच 16:1. एक दिवसाच्या एकूण तासांचे हर्षच्या रोजच्या व्यायामाच्या कालावधीशी असलेले गुणोत्तर म्हणजेच 16:1.
अंजुमची शाळा तिच्या घरापासून 800 मीटर लांब आहे आणि रेल्वे स्टेशन तिच्या घरापासून 2.8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर घर ते शाळा या अंतराचे घर ते रेल्वे स्टेशन या अंतराशी काय गुणोत्तर आहे? काढ.
अंजुमचे घर ते शाळा हे अंतर 800 मीटर. अंजुमचे घर ते रेल्वे स्टेशन हे अंतर 2.8 किलोमीटर. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. 2.8 किलोमीटर बरोबर 2.8 गुणिले 1000 बरोबर 2800 मीटर. घर ते शाळा हे अंतर छेद घर ते रेल्वे स्टेशन हे अंतर बरोबर 800 छेद 2800. अंश व छेद यांना 400ने भागले. घर ते शाळा या अंतराचे घर ते रेल्वे स्टेशन या अंतराशी गुणोत्तर 2:7.
शाब्बास सागर, सगळी गणितं तू एकदम बरोबर सोडवलीस. आपण काय शिकलो? एकाच प्रकारच्या राशींच्या मापनांचे गुणोत्तर काढताना त्या मापनांची एकके ही समान असली पाहिजेत. मोठ्या एककाचे लहान एककात रूपांतर करणे सोयीस्कर असते. स्वाध्याय. नीलकडे 8 मीटर लांबीची दोरी आहे. त्यातून त्याने 48 सेंटीमीटर लांबीचा एक तुकडा कापला. कापलेल्या तुकड्याच्या लांबीचे पूर्ण दोरीच्या लांबीशी गुणोत्तर काढा. एका बाटलीत 250 मिलीलिटर दूध मावते. एका दुधाच्या बरणीत 5 लिटर दूध मावते. 5 लिटरचे 250 मिलीलिटरशी काय गुणोत्तर आहे? एका डब्यात 4 किलोग्रॅम तांदूळ होते. त्यापैकी 3600 ग्रॅम तांदूळ वापरले. डब्यात उरलेल्या तांदळाच्या वजनाचे 4 किलोग्रॅमशी असलेले गुणोत्तर काढा.